फलटणला तुम्ही मुद्दा होऊन आला तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे खूप काही लोकांना दिशा देऊन जाणार आहे या महाराष्ट्राला देवा भाऊ माहिती आहे एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो काही लोक समंदर खंगालने मे लगे हमारी कमियां ढूंढने मे लगे उनकी खुद की लंगोटी फटी है और हमारे ऊपर कीचड उछालने में लगे असे किती प्रसंग येऊन द्या आणि कुणी किती सिंतोडे टाकून द्या जोपर्यंत मन साफ आहे आत्मा साफ आहे तोपर्यंत साहेब कुणाला घाबरणार नाही ना तुम तुम्ही इथं येण्याचा ये संकेत साहेब तुमच्या सभा सगळ्या अमित भाई येणार असल्यामुळे कॅन्सल झाल्या पण फलटणला तुम्ही होऊन आला तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे खूप काही लोकांना दिशा देऊन जाणार आहे या मातीला ज्या सत्तर वर्ष इतिहासात कुणी काही केलं असेल तर फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेले आणि तुमचे उपकार हे आमच्या माझ्यावर आहेत आणि माझ्या तालुक्यावर आहेत आयुष्यात जेव्हा काय करण्याची संधी आमच्या कातडीचा जोड जरी करण्याची वेळ आली तर रणजित निंबाळकर मग पुढे पाहणार नाही एवढाच शब्द या ठिकाणी देतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी मी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे त्यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही व्यक्ती पाहत नाही राजकारण पाहत नाही जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलाही कॉम्प्रोमाइज मी करत नाही पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिनदानांनी मगाशी सांगितलं प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे हे देखील या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे